विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज वडवणी तालुक्यातील मोरवड गावामध्ये आहोत. या ठिकाणी अखिल भारतीय मराठा महासंघाचे आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष बब्रुवानजी शेंडगे पाटील आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांची निवड करण्यात आली आणि त्या निवडीच्या नंतर यांनी काय काम केलंय, काय कार्यक्रम राबविलेला आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
रामकृष्ण.
काय सांगू शकाल तुम्ही, काय काय कार्यक्रम मराठा महासंघाच्या माध्यमातून राबवलेले आहेत?
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या या संघटनेचं आपण जर सिंहावलोकन केलं तर या संस्थेला 125 वर्षाची अशी उज्ज्वल परंपरा लाभलेली.
जवळून घ्या थोडं.
महासंघाचे तत्कालीन संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांतजी पवार उर्फ आप्पासाहेब यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईला एक फार मोठा महासंघाचा मेळावा घेण्यात आला होता. यामध्ये संत महंत, विशेष म्हणजे गगनगिरी महाराजांची उपस्थिती होती, स्वर्गीय भुयू महाराज यांची उपस्थिती होती. आणि मग आप्पासाहेबांच्या निधनानंतर मराठा महासंघाची सूत्र आमच्या सर्वांचे नेते दिलीपदादा जगताप यांनी स्वीकारली आणि आता महाराज मराठा महासंघ 125 त्या वर्षात ही मजल गाठत आहे. एक फार मोठा हा उत्सव आपण वर्षभर साजरा करणार आहोत आणि त्याची सुरुवात श्री क्षेत्र आळंदी येथे दिलीपदादा यांच्या नेतृत्वाखाली झाली. राज्यातील सर्व साधू संत महंत फळकरी यांना एकाच व्यासपीठावर निमंत्रित करून पुढील कार्याची दिशा ही निश्चित करण्यात आली आणि याच आळंदीच्या क्षेत्रामध्ये आध्यात्मिक आघाडीची माझ्यावर विभागाची जबाबदारी देण्यात आली. महासंघाला साधू संतांचे आशीर्वाद लाभले, कार्यक्रम संपला आणि एक वारं जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या भंडारा डोंगराच्या मंदिर निर्माणाचं निर्माण झालं. आणि मग याही कार्यात आपण महासंघाचा विभागाचा अध्यक्ष जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थापक अध्यक्ष या नात्याने आपण त्याच्यात सक्रिय सहभागी झालं पाहिजे म्हणून भंडारा डोंगराच्या कार्याच्या निर्माणाची जनजागृती करण्याचं आम्ही आवाहन केलं. ज्या आळंदीमध्ये संत महंत एकत्रित झाले त्यांनाही आम्ही विनंती केली की भंडारा डोंगरावर जगद्गुरू तुकाराम महाराजांचं हे मंदिर निर्माण झालं पाहिजे. जगद्गुरू तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज ही महाराष्ट्राचा श्वास आहे. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं अतिशय हे वर्ष दुग्ध शर्करा योग आहे. महाराजांना 375 वैकुंठ गमन पूर्ण झाली.
विश्वमाऊली ज्ञानराज माऊली यांचा 750वा जन्म उत्सव श्री क्षेत्र आळंदी येथे साजरा होत आहे. आणि अजून एक गोष्ट अत्यंत नाविन्यपूर्ण झाली की ज्या आळंदीमध्ये आपण राज्यस्तरीय संत पूजन सोहळा झाला, त्या सोहळ्याचे स्वागत अध्यक्ष हरिभक्तपरायण चैतन्य महाराज कबीर यांची ज्ञानेश्वर माऊली संस्थान कमिटीच्या विश्वस्तपदी निवड झाली. हा एक तुमच्या आमच्या दृष्टीनं अतिशय दुग्ध शर्करा योग आहे. त्या कमिटीमध्ये पुरुषोत्तम पाटील आहेत, ॲडव्होकेट रोहिणी पवारताई आहेत. या सर्वांचं अखिल भारतीय मराठा महासंघ आणि जगद्गुरू तुकाराम महाराज प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत, अभिनंदन करीत आहोत. आणि या नवनिर्वाचित विश्वस्त म्हणून जी निवड झालेली माऊलींच्या अगदी 750वा जन्म उत्सवाच्या कालखंडातच यांची निवड झाली, म्हणून हा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह अतिशय भव्य दिव्य स्वरूपात पार पडेल. आणि पुढेही मी आध्यात्मिक आघाडीचा अध्यक्ष म्हणून कार्यरत राहील. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी दुसरे आपले श्री हरिभक्तीपरायण भागवताचार्य श्रीरामजी महाराज शेळके आहेत. आपण ते संवाद काय सांगू शकाल महाराज, जे की अखिल भारतीय मराठा महासंघ यांनी असे काय कार्यक्रम राबवले आणि कशा पद्धतीने राबविणं गरजेचं आहे?
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. मराठा महासंघाच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर मराठा महासंघाने वारकरी संप्रदायाची कास धरून जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या जीवनाचं परिशीलन करून आपली आध्यात्मिक आणि व्यावहारिक वाटचाल चालू केलेली. एवढ्याकरता मी पहिल्यांदा दिलीप दादा यांचं अभिनंदन करतो. आणि आज जर आपल्या देशाचा विचार केला तर देशावरती अर्थात आपल्या हिंदू धर्मावरती अनेक प्रकारची संकटं येत आहेत, अनेक प्रकारची हानी होत आहे आपल्या हिंदू धर्माची. आणि म्हणून आज मराठा महासंघाच्या माध्यमातून दिलीप दादांनी वारकरी संप्रदायाच्या पाठीमागच नव्हे तर संपूर्ण हिंदू धर्माच्या पाठीमागं मराठा महासंघाची ताकद निर्माण केलेली आहे, म्हणून त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो. फार मोठा सुयोग आहे या वर्षाचा. जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांना वैकुंठ गमन करून 375 वर्ष पूर्ण झाले, म्हणून त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सोहळा उभ्या महाराष्ट्रामध्ये साजरा केला गेला. हे आपल्या तुमच्या आमच्या दृष्टीने अत्यंत भूषणावह बाब आहे. किंबहुना हे वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे की याच वर्षामध्ये संत सम्राट ज्ञानराज माऊलीला अवतार घेऊन 750 वर्ष पूर्ण झालेले आहेत. म्हणजे हे वर्ष कैवल्य चक्रवर्ती संत सम्राट ज्ञानराज माऊलीचा सप्त शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी सोहळा म्हणून उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, हरिपाठ आणि संत चरित्र हे साजरे होत आहेत. आणि याच अनुषंगाने श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांनी जे काही सोहळा साजरा केला होता त्याच पद्धतीने आज श्री क्षेत्र माऊली ज्ञानोबारायांचं संस्थान, मंदिर संस्थान या ठिकाणी एक मोठा महोत्सव 3/5/2025 ते 10/5/2025 या कालावधीमध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, संत चरित्र आणि हरिकीर्तन असा सोहळा साजरा करत आहे. तरी या सोहळ्याला आपण सर्वांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं. मीही या सोहळ्याकरता जात आहे, आपणही सर्वांनी यावं असं सर्वांना आव्हान करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. रामकृष्ण हरी.